जेवताना तोंडी लावण्यासाठी एखादी चटणी, लोणचं असेल तर जेवणाची मजाच काही वेगळी असते. त्यामुळे आज आपण टोमॅटोची आंबट, गोड, तिखट चवीची चटणीची रेसिपी पाहणार आहोत. जेवणाची रंगत वाढवणारी चटपटीत टोमॅटोची चटणी कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या Smita's Recipesमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. ही टोमॅटोची चटणी करण्यासाठी मी येथे लालबुंद पिकलेले टोमॅटो घेतले आहेत. ते मी अर्धा किलो घेतले आहेत आणि ते स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता या कढईमध्ये मी टोमॅटो बुडतील इतपत पाणी टाकून घेत आहे. आता या कढईमधील पाण्यामध्ये धुवून घेतलेले टोमॅटो टाकून घेऊ. मीडियम गॅस फ्लेमवरती हे टोमॅटो साल निघणे इतपत शिजवून घेऊ. टोमॅटो एकीकडे शिजतायत तोपर्यंत एकीकडे आपण कांदा चिरून घेऊ. त्याची सालं काढून घेऊ. चाकूच्या साहाय्याने या कांद्याचे मोठे तुकडे करून घेऊ. कांदा आज मी चॉपरमध्ये चॉप करून घेणार आहे, त्यामुळे कांद्याचे मी असे मोठे तुकडे करून घेतले आहेत. आता हे कांद्याचे तुकडे आपण चॉपरमध्ये टाकून घेऊ. ह्या अशा प्रकारे कांदा मी चॉपरमध्ये बारीक चॉप करून घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता टोमॅटोचे साल बाजूला निघू लागले आहे. आता आपण या ठिकाणी गॅस बंद करून टाकूया. आता हे टोमॅटो पाण्यातून बाजूला काढून घेऊ. आता हे टोमॅटो मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता हे टोमॅटो पूर्ण थंड होऊन देऊ. टोमॅटो थंड होत आहेत तोपर्यंत एकीकडे आपण कढीपत्त्याची सात आठ पाने बारीक चिरून घेऊ. या चटणीसाठी मी एक हिरवी मिरची आणि एक लाल मिरची घेतली आहे. मी इथे माझ्याकडे लाल मिरची होती म्हणून घेतली, तुम्ही दोन्ही हिरव्या मिरच्या देखील घेऊ शकता. आता याचे चाकूने बारीक तुकडे करून घेऊ आणि या खिसणीमध्ये टाकून ते खिसून घेऊ. हे काम तुम्ही मिक्सरवर देखील करू शकता. याच पद्धतीने मी एक इंच आलं आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या मी खिसून घेत आहे. टोमॅटो पूर्ण थंड झाले आहेत. आता याचे साल काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता टोमॅटो व्यवस्थित शिजल्यामुळे या टोमॅटोचे साल पटकन निघत आहे. अशा प्रकारे सर्व टोमॅटोंचे साल मी काढून घेतले आहे. आता या साल काढून घेतलेल्या टोमॅटोंचे चाकूने मोठे मोठे तुकडे करून घेऊ. या अशा पद्धतीने एवढे मोठे तुकडे आपल्याला टोमॅटोचे करून घ्यायचे आहेत. आता हे साल काढून घेतलेले टोमॅटो मी या चॉपरमध्ये टाकून घेत आहे. हे टोमॅटो आपल्याला खूप बारीक वाटून घ्यायचे नाहीये, याचे थोडेसे चंक्स राहतील असे दरदरीत वाटून घ्यायचे आहे. हे काम तुम्ही मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये पल्स देऊन देखील करून घेऊ शकता.
हे अशा प्रकारे मी टोमॅटो ओबडधोबड वाटून घेतले आहे. हे मिश्रण एका काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊ. येथे मी या कढईमध्ये तीन टेबलस्पून तेल टाकून घेतले आहे. तेल गरम झाले आहे. आता यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी टाकून घेऊ. मोहरी व्यवस्थित तडतडली आहे. आता अर्धा टीस्पून जिरे यामध्ये टाकून घेऊ. पाव टीस्पून हिंग, एक बारीक चिरून घेतलेला कांदा. कांदा थोडा वेळ परतून घेऊ. एकीकडे कांदा परतून होतोय तोपर्यंत एका डिशमध्ये मी पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून धने पावडर, एक टीस्पून काश्मीरी लाल तिखट काढून घेतले आहे. असे केल्यामुळे मसाले एकाच वेळी आपल्याला प्रमाणात मोजून मापून काढून घेता येतात आणि भाजीत टाकून भाजी पटकन हलवून घेता येते. एक एक मसाले टाकण्याच्या गोंधळात काही वेळेस मसाले करपू शकतात. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला कढीपत्ता, आता यामध्ये खिसून घेतलेली हिरवी मिरची, आलं आणि लसूण यामध्ये टाकून घेऊ. एक ते दोन मिनिटं आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे मिश्रण परतून घेऊ. आता यामध्ये सर्व कोरडे मसाले टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. हे मसाले थोडा वेळ परतून घेऊ. आता यामध्ये ही टोमॅटोची प्युरी टाकून घेऊ. हे सर्व एकजीव करून घेऊ. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ. आता या कढईवरती झाकण ठेवून लो गॅस फ्लेमवरती ही चटणी शिजवून घेऊ. पाच मिनिटं लो गॅस फ्लेमवरती ही टोमॅटोची चटणी मी व्यवस्थित शिजवून घेतली आहे. आता यामध्ये मी दोन टेबलस्पून गूळ टाकून घेत आहे. याऐवजी तुम्ही साखर देखील टाकू शकता. मिक्स करून घेऊ. पुन्हा एक दोन मिनिटं झाकण ठेवून ही चटणी शिजवून घेऊ. एक दोन मिनिटं झाली आहेत. ही चटणी एकदम व्यवस्थित बनवून तयार आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. ती देखील मिक्स करून घेऊ. बनवून तयार आहे टोमॅटोची चमचमीत चटकदार चटणी. ही चटणी बनवल्यानंतर तुम्हाला सेपरेट भाजी आमटी बनवण्याची गरज भासणार नाही. ही चटणी तुम्ही गरमागरम चपाती, फुलका तसेच भाताबरोबर देखील खाऊ शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओच्या खाली जे लाईकचे बटन आहे ते तुम्ही प्रेस करा. तसेच या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर अशाच चटपटीत रेसिपीज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा.